नमस्कार, मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. तर मग आज आपण जाणून घेणार आहोत कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल. तर चला जाणून घेऊया. कर्मवीर भाऊराव पाटील हे महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण सं संस्थेची स्थापना केली. कमवा आणि शिका या तत्त्वज्ञानाची सुरुवात करून त्यांनी मागास जाती आणि अल्प उत्पन्न असलेल्या लोकांना शिक्षित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. ते महात्मा ज्योतिराव फुले यांनी सं स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजात एक पुढारी होते आणि त्यात महत्त्वाचे सदस्यसुद्धा होते. भाऊराव पाटील हे जन्माने जैन होते, पण ते जनतेमध्ये इतके मिसळून गेले की संपूर्ण जनतेने त्यांना आपलेसे करून टाकले. पाटील हे आडनाव भाऊरावांच्या घराण्याला प्राप्त झाले होते. त्यांचे व्यक्तिमत्व जातीभेदाच्या पलीकडले होते. महात्मा फुले यांच्या सत्यशोधकी विचारांचा प्रभाव त्यांच्यावर झालेला होता. बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार करताना विद्यार्थ्यांमध्ये बंधुता व समता रुजावी यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणातून समता व बंधुता हे हे संस्कार विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यास सुरुवात केली. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी चालवलेल्या वसतिगृहात विविध जाती धर्मांचे विद्यार्थी एकत्र राहत होते. ते सर्वजण स्वतःच्या हाताने सामुदायिकरित्या स्वयंपाकसुद्धा करत होते आणि एकत्र जेवणसुद्धा करत होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी आपले संपूर्ण आयुष्य शिक्षण प्रसारासाठी दिले. महाराष्ट्रातील एक प्रेरणादायी शिक्षणयात्री म्हणून ते ओळखले जातात. महाराष्ट्रातील जनतेने त्यांना कर्मवीर, कृतींचा राजा ही उपाधी दिली. भारत सरकारने एकोणीसशे एकोणसाठमध्ये पद्मभूषण हा भारताचा तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांचा सन्मानार्थ टपाल तिकीट प्रकाशित करून कर्मवीर भाऊराव पाटील यांचा भारत सरकारने सन्मान केला. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे माध्यमिक शिक्षण राजाराम हायस्कूल कोल्हापूर इथून झाले. राजर्षी शाहू महाराजांनी स्थापन केलेल्या जैन महाराजांनी स्थापन केलेल्या जैन वसतिगृहात निवारा आणि राजर्षी शाहू महाराजांद्वारे दिल्या जाणाऱ्या शिष शिष्यवृत्तीचा त्यांनी शिक्षणामध्ये लाभसुद्धा घेतला होता. माध्यमिक शिक्षण घेणारे जैन समाजातील ते पहिले विद्यार्थी मानले जातात.
एकोणीसशे पाचमध्ये राजर्षी शाहू यांचे अण्णाराव पाटील यांची मुलगी लक्ष्मीबाई यांच्याशी त्यांचा विवाह घडवून आणण्यात आला. एकोणीसशे आठमध्ये मिस क्लार्क हॉस्टेलच्या नामकरण सोहळ्यास हजर असल्यामुळे जैन बोर्डिंगचे प्रमुख श्री लठ्ठे यांनी आंघोळ करून घेण्याची सक्ती केली. तो आदेश न पाळल्यामुळे भाऊरावांना वसतिगृह सोडावे लागले. कर्मवीर भाऊराव पाटलांवर महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, महर्षी शिंदे, महात्मा गांधी यांचा विचारांचा व कार्याचा खूप मोठा प्रभाव पडलेला होता. कर्मवीरांच्या जीवनाला कलाटणी देणारी घटना कोल्हापुरात मिस क्लार्क या दलित वसतिगृहाच्या उद्घाटनाला गेलेल्या विद्यार्थ्यांना जैन वसतिगृह अधीक्षक श्री लठ्ठे यांनी आंघोळीची सक्ती केली. भाऊरावांनी आंघोळ करण्यास मनाई दर्शवल्यामुळे त्यांना हॉस्टेलमधून काढून टाकण्यात आले. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या शिक्ष शैक्षणिक कार्याची सुरुवात शिकवणीच्या वर्गापासून झाली. यातून गरीब मुलांसाठी काहीतरी करण्याची त्यांना प्रेरणा मिळाली. या प्रेरणेतूनच दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळाची त्यांनी स्थापना केली. पुढे याच संस्थेचे रूपा रूपांतरण रयत शिक्षण संस्थेमध्ये करण्यात आले. कर्मवीरांनी मुलांना कमवा व शिका, श्रम करा व शिका हा मंत्र दिला. मनो मनगटातील बळ ही कर्मवीरांच्या शैक्षणिक प्रयोगाची गुरुकिल्ली होती. वसतिगृहयुक्त शाळा हा कर्मवीर भाऊराव पाटलांच्या कार्याचा कणा होता. कर्मवीर भाऊरावांच्या शिक्षणाची चतुःश्रुती स्वावलंबन, स्वाभिमान, स्वाध्याय व स्वातंत्र्य ही होती. महात्मा गांधी ग्रामीण विद्यापीठ हे कर्मवीर भाऊराव पाटलांचे अपूर्ण राहिलेले स्वप्न असे मानले जाते. महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रात अभूतपूर्व क्रांती घडवून आणणारे व बहुजन समाजापर्यंत ज्ञानाची संजीवनी देणारे धन्वंतरी म्हणून कर्मवीरांचा उल्लेख केला जातो. शाहू महाराजांचा प्रत्यक्ष सहवास कर्मवीरांना लाभला. शाहूंच्या राजवाड्यातच भाऊरावांची बौद्धिक जडणघडण झाली. कर्मवीरांच्या महान शैक्षणिक कार्यात त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांचा सिंहाचा वाटा होता. वेळोवेळी मंगळसूत्रासह अंगावरील सर्व दागिने विकून व भाऊरावांच्या गैरहजेरीत लक्ष्मीबाईंनी संस्थेची संपूर्ण धुरा सांभाळली होती. गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षण व उद्योगाला बिनव्याजी कर्जाच्या सोयीसाठी कर्मवीरांनी लक्ष्मीबाई पाटील मेमोरियल एज्युकेशन फंडाची स्थापनासुद्धा केली होती. सत्यशोधक समाजाचा कार्यकर्ता व त्याचा प्रचार प्रचारासाठी वाहिलेला एक सत्यशोधक असाही कर्मवीरांचा गौरव करण्यात येतो. सत्यशोधक समाजाद्वारे अस्पृश्यांना न्याय मिळवून देणे, समाजातील जातीभेद नष्ट करणे, सामाजिक समता प्रस्थापित करणे आणि देव व भक्त यांच्यातील एजंट काढून टाकण्याचे कार्य कर्मवीरांनी केले. फारसे शिक शिक्षण न घेऊ शकलेला पण शिक्षण प्रसाराच्या कार्याबद्दल पुणे विद्यापीठाची डॉक्टरेट प्राप्त झालेले विद्यार्थी हे शिक्षण महर्षी असा कर्मवीरांचा गौरवसुद्धा करण्यात येतो.
संपूर्ण आयुष्य गोरगरिबांच्या शिक्षणासाठी खर्च करणारा समाजसुधारक अशी कर्मवीरांची ख्याती आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांचा बावीस सप्टेंबर हा जन्मदिवस श्रमप्रतिष्ठा दिवस म्हणून साजरा केला जातो. माझ्या संस्थेचा फार मोठा भाग माझ्या शिक्षकांनी उचलला आहे असा कर्मवीर गौरवपूर्ण पूर्ण उल्लेख करीत असतात. आधुनिक भागीरथ या शब्दात कर्मवीर भाऊराव पाटलांचे वर्णनसुद्धा आज केले जाते. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी दिलेले थांब रिटेक. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी आपल्याला दिलेले काही विचार. Give me a waste land, I will turn into the best land. मला ओसाड जमीन द्या, मी तिचे नंदनवन करून दाखवतो. श्रम हीच आमची पूजा व श्रमाच्या मोबदल्यात मोफत शिक्षण हे त्यांचे घोषवाक्य होते. तुम्हास जर एक वर्षाची बेगमी करा करावयाची असेल तर धान्य पेरा आणि शंभर वर्षांची बेगमी करावयाची असेल तर माणसे उभी करा. केवळ पोपटपंची शिक्षण मला नको आहे. श्रमप्रतिष्ठेचे महत्त्व जाणणारा विद्यार्थी माझ्या शिक्षण संस्थेतून घडला असे माझी मनोमन इच्छा आहे. के जी टू पी जीपर्यंत असा एक जरी विद्यार्थी माझ्या रयत शिक्षण संस्थेतून बाहेर पडला व त्याने निष्ठापूर्वक काम केलं तर संपूर्ण भारताचा चेहरा मोहरा बदलून जाईल, असेही त्यांचा विश्वास होता. बहुजन अज्ञ समाजाला विद्या देण्यासाठी ध्येयाने प्रेरित झालेल्या मन, मनगट, मस्तक, मणका, मेंदू परिपक्व असलेल्या कर्तव्यनिष्ठ शिक्षकाची आज महाराष्ट्राला गरज आहे. नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांचे हृदयविकाराच्या झटक्याने एका हॉस्पिटलमध्ये निधन झाले. नऊ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी भारत सरकारच्या वतीने भाऊराव पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हस्ते टपाल तिकिटाचे प्रकाशनसुद्धा करण्यात आले. याचप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटील यांचे आपल्या समाजासाठी खूप मोलाचे कार्य आहे, जे आपल्या तरुण पिढीने जाणून घ्यायला हवे. त्यांचे आपल्या समाजासाठी असलेले कार्य, दलित समाज असो वा इतर समाज असो, त्यांनी शिक्षणावर दिलेला दिलेला जो भर असो, ह्या सर्व बाबी आपल्याला लक्षात घ्यायला हव्या असे मला वाटते. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्व प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद. आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.